राजकारणात कधी कुणाची हवा बदलेल हे सांगता येत नाही, पण गेल्या काही दिवसात जे घडतंय ते पाहून अनेक जण एकच प्रश्न विचारत आहेत, खरंच देशातील हवा बदलते का? एक नाही, दोन नाही, तर भाजपचे कोर सपोर्टर्स मानले जाणारे चेहरे आज उघडपणे सरकारला प्रश्न विचारताना दिसत आहेत. सुरुवात झाली होती देशातील सर्वात आक्रमक अँकर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अर्नब गोस्वामी यांच्यापासून. आता या यादीत आनंद रंगनाथन यांचं नाव ठळकपणे जोडले गेलं आहे. आनंद रंगनाथन नेहमी भाजपची विचारसरणी, मोदी सरकारची धोरणं आणि राष्ट्रवादाचं समर्थन करताना दिसायचे. तेच आनंद रंगनाथन आज थेट पंतप्रधानांनाच प्रश्न विचारत आहेत. आनंद रंगनाथन विचारतात,
2.5 साल से मणिपुर क्यों नहीं गए? बहुत ही ज्यादा मैं कहता हूं, इंडियन डेमोक्रेसी के लिए नेगेटिव ये हुआ है कि हमने एक्सेप्ट कर लिया है कि our Prime Minister cannot be question. He is having a one way interaction on Twitter and he is very successful at it. अब आप ट्रंप को जितनी भी गालियां दे दीजिए, लेकिन आज तक ट्रंप का ये रिकॉर्ड है कि किसी भी क्वेश्चन से he is not shirked away. भले उसको गुस्सा आए रिपोर्टर पे, भले वो कह दे फेक न्यूज, फेक न्यूज, जो भी कहे, क्वेश्चन जरूर लेता है.
हे शब्द कोणाचे आहेत? एक कट्टर उजव्या विचारवंतांचे. इथंच थांबत नाही, बांगलादेश सीमाविषयक मुद्द्यांवर आनंद रंगनाथन थेट म्हणतात, UPA सरकारने NDAपेक्षा जास्त बॉर्डर फेन्सिंग केली होती आणि धक्कादायक माहिती देतात.
Did you know that UPA did more border fencing with Bangladesh than NDA?
Yes.
Can you imagine that? Even today, I think 400 kilometers of our border with Bangladesh is still unfenced. And you know the pretext? नहीं, उसका excuse क्या है कि ममता दी जो है BSF को लैंड नहीं. अरे भाई, आपके पास क्या है? You have the means and the wherewithals to sweep any opposition aside because this is a national security issue.
दरम्यान आणखी एक मोठा ट्विस्ट समोर येतोय, तो म्हणजे NDTVचे पत्रकार अनुराग द्वारी थेट कॅमेरावर भाजप नेते कैलाश विजयवर्गीय यांना सुनावतात.
कैलाश जी, बात ठीक से कीजिए, नहीं शब्दों का चयन ठीक रखिए. कैलाश जी, आप ढंग से बात नहीं कर रहे हैं. नहीं, आप ये क्या शब्द होता है कि घंटा घंटा क्या शब्द होता है? आप, मैं तो जाऊंगा, लहजा इनको सुधारने का ही है. इतने सीनियर मंत्री हैं, घंटा वंटा क्या बोलते रहते हैं?
हा प्रसंग पाहून लोक चक्रावले. NDTV आता अदानी समूहाकडे आहे, मग इतका आक्रमक सूर का? काही जण विचारू लागले. NDTVची हवा बदलते का? मात्र काही वेळातच NDTVने आपल्या चॅनलवर हा मुद्दा सौम्य करताच खरा अर्थ समोर आला. पण अर्नब गोस्वामी आणि आनंद रंगनाथन यांचा बदललेला सूर तो मात्र स्पष्ट आहे. जे लोक कालपर्यंत सरकारचे ढाल होते तेच आज सरकारचे कपडे उतरवत असल्यासारखे प्रश्न विचारत आहेत. म्हणूनच प्रश्न उभा राहतो, हा खरंच नागरिक म्हणून जबाबदारीने विचारलेला प्रश्न आहे का, की पडद्यामागे काही वेगळंच राजकीय गणित सुरू आहे? आणखी आगामी निवडणुकांची चाहूल लागली का, की सत्तेच्या आतील अस्वस्थतेची ही सुरुवात आहे? आता तुमचं मत काय आहे? आनंद रंगनाथन आणि अर्नब गोस्वामी खरंच जागरूक नागरिक म्हणून बोलतायत का, की ही केवळ राजकीय हवामानबदलाची सुरुवात आहे? तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, कारण तुमचा आवाज म्हणजेच सर्कल मराठीचा आवाज. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.